badlapur मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गृह जिल्ह्यात आहे, आपत्ती तिथे मुख्यमंत्री शिंदे, असे ठरलेलं समीकरण आहे. मात्र या घटनेच्या बाबतीत का कुणास ठाऊक थोडासा अपवाद झाल्यासारखं वाटलं. इथे स्पष्ट दिसतंय शाळा प्रशासन चुकलं, पोलीस घोडचुका केल्या की विरोधक करतात म्हणून ते अन्यायाविरोधातच लढतात आहे का? तसं नाहीये, त्यांचंही आपलं एक राजकारण आहे.
बदलापूरमध्ये काही दिवसांपूर्वी दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार झाला, त्यानंतर महाराष्ट्र संतापला. महिलांच्या सुरक्षेचे प्रश्न पुन्हा ऐरणीवर आले. या घटनेची हायकोर्टाने स्वतःहून दखल घेतली आणि पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. हे महत्त्वाचे प्रश्न असताना बदलापूर घटनेचं राजकारण होतंय का? कोण कोण याचं राजकारण करतंय यावर आपण बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत पुढारी न्यूजचे वरिष्ठ कार्यकारी संपादक तुळशीदास भोईटे. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
बदलापूरमध्ये दोन लहानग्यांवर अत्याचार झाला, त्यानंतर जनक्षोभ उसळला. त्यावर मुख्यमंत्री म्हणाले की हा जनक्षोभ पॉलिटिकली मोटिवेटेड आहे. बदलापूर घटनेचं राजकारण होतंय का आणि कोण कोण राजकारण करतंय?
एक लक्षात घेतलं पाहिजे आपण की बदलापुरात जे घडलं त्याविषयी बोलताना म्हणजे कुणाला संताप येणार नाही. जनप्रक्षोभ हा जो शब्द आपण वापरतो की का कसा उसळला, अहो मध्यमवर्गीय लोक तुमच्या मनासारखी सकाळी ते निघालेले कामावर जाण्यासाठी, आणि मुंबईचं असं असतं की मिनिटा मिनिटाचं महत्व असतं ना, एक लोकल चुकली चालत नाही. ज्या रुळावरून त्यांच्या लोकल वेगानं जातात, त्यांना कार्यालयापर्यंत कारखान्यापर्यंत पोहोचवतात, त्याच रुळावर ते अडवावी तीच लोकल. असं का बदलापूर किंवा परिसरातील लोकांना वाटलं असेल? कोण चिमुरडी मुली हो, नकळत वय, काही कळत नाही, एवढे अमानुष अत्याचार होतात. काय पुढे येतं? का लोक संतापली? लोक यामुळे नाही. ही काही अगदी अपवादात्मक घटना होती का? नाही. लाजेनं खेदानं म्हणावं लागतं की हे आता अपवादात्मक नाही राहिलं, ही विकृती फोफावते आहे. मात्र बदलापूरात जे घडलं ना ते तुमच्या माझ्यासारख्या कुटुंब वत्सल, त्या घरातील लेक, आपली बहीण, आपली पत्नी, आपली आई यांची काळजी असणाऱ्या प्रत्येकाच्या माथ्यात सनक जावी ना, तसंच घटना घडते कधी? पोलीस तक्रार नोंदवतात कधी? शाळा कशी वागते? संस्कार करणारी शाळा. मात्र तिकडचे मुख्याध्यापक, आज एका दैनिकात बातमी आहे की तिकडचे मुख्याध्यापक पालकांना समजत नाही हो, हे काय तसं वाटत नाही, हे सायकल वगैरे लागली असेल तुमच्या लेकीला.
पुढे पोलीस ठाण्यामध्ये बदली झाली, वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्या तिकडच्या शितोळे मॅडम, त्यांची काय केलं हो त्यांनी? वर्दीत असल्या तरी त्या माणूसच होत्या ना, स्त्रीच होत्या ना. त्यांनी त्यातील एका पालकाला म्हणजे एका आईला, त्या दोन चिमुरड्यांपैकी एकीच्या आईला एकदा 12 तास एकदा 11 तास पोलीस ठाण्यात बसवून ठेवलं. यातून जो संताप साचला त्या संतापाचा स्फोट म्हणजे बदलापुरात जो काही जनप्रक्षोभ उसळला तो होता. स्वाभाविकच, मी असं नाही म्हणणार राजकारण नव्हतं का? 100% राजकीय नेते, राजकीय कार्यकर्ते त्यात सहभागी नव्हते का? किंवा त्यांनी त्या वणव्याला आणखी वाढवण्यासाठी प्रयत्नच केले नसतील का? 100% केले असणार. मुख्यमंत्री म्हणतात तसं ठाकरेंच्या शिवसेनेचे स्थानिक नेते, पदाधिकारी, शिवसैनिक हे 100% त्यात असणार. परंतु असं राजकारण जे असंतोषाला वाचा फोडत असेल तर लोकांना ते खुपत नाही, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. आणि तिथं तुम्ही दुसरा जो मुद्दा उपस्थित केलात की थेट या पद्धतीनं बोलण्यापेक्षा जर सत्ताधारी पक्षातील नेत्यांना जबाबदारीने वागण्याचा सल्ला दिला गेला असता तर जास्त चांगलं झालं असतं. विशेषतः पुन्हा एकदा ते वास्तव त्यावर बोलावं लागतं, निवडणुका तोंडावर आलेल्या असताना. वामन म्हात्रे शिंदेच्या शिवसेनेचे स्थानिक नेते काय म्हणाले ते? ते मोहिनी जाधव या पत्रकार महिलेला, तरुणीला रस्त्यात भेटतात. ते म्हणतात, का तुम्ही एवढं मोठं दाखवताय, जसं काय बलात्कारच झालाय. त्या दोन चिमुरड्या मुली म्हणजे कदाचित यांना ना, या राजकारण्यांना काय व्याख्या बदलल्या आहेत आपल्या देशात. अहो, निर्भया प्रकरणापर्यंत ठीक होतं, अनेक अन्याय अत्याचार, अहो तिथं कुठं लिंग प्रवेश झालाय का योनीमध्ये, इतके थेट प्रश्न विचारून त्या पीडितेला संकोच करायला भाग पाडून दडपली जायची प्रकरणं. मात्र निर्भया प्रकरणानंतर अशा तथाकथित पुरुषांनी स्त्रीच्या त्या योनी भागात बोट जरी तिथं हे केलं, तिचे कपडे जरी उतरवले किंवा इतर अत्याचाराचा इतर मार्गाने जरी प्रयत्न केला तरी सुद्धा तो बलात्काराचा गुन्हा मानला जातो. आणि पुन्हा वय काय ते चिमुरड्यांचं, तर पॉक्सो लागणं स्वाभाविक आहे. आणि त्यानंतर ते पुढे असं म्हणतात की जसं काय तुझ्यावर बलात्कार झालाय, तुमच्यावर बलात्कार झालाय असं तुम्ही पत्रकार कव्हरेज करता. स्वाभाविक जनप्रक्षोभाचा वणवा भडकणं, अधिक भडकणं म्हणजे एकीकडे राजकारण घडत होतं ते विरोधी पक्षाकडून असं आपण वादाकरता म्हणतोय, नव्हे तसं झालं असावं असं समजायला वाव आहे. आणि दुसरीकडे सत्ताधारी पक्षातील काही नेते एक प्रकारचा सत्तेचा माज दाखवत अशा पद्धतीची वक्तव्य करत त्या राजकारणाला वेगळ्या पद्धतीने वाढवत होती. आणि जे काही घडलं बदलापुरात आपण पाहिलं की मुंबईची लाईफलाईन मानली जाणारी रेल्वे लोकल सेवा रात्रीपर्यंत बंद ठप्प पडलेली होती.
मुख्यमंत्र्यांनी या घटनेसंदर्भात विरोधकांवर टीका करताना लाडकी बहीण योजनेचा विरोधकांना पोटशूळ उठलाय असा उल्लेख केला. जनक्षोभ हाही एक पॉलिटिकल मोटिवेटेड होता असाही उल्लेख केला. अशी विधानं करण्याची मुख्यमंत्र्यांना गरज होती का?
एक मुद्दा ते लाडकी बहीण योजनेचा. मध्य प्रदेशातील लाडली बहीणचं मराठी आवृत्ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. प्रचंड प्रतिसाद मिळतो, हे नाकारून नाही चालणार. कदाचित लोकसभेला महायुतीला जो फटका बसला, मोठा फटका बसला, फटका भरून काढण्यात ही योजना आणि ही योजना राबवणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यांचं सरकार हे मोठं लाभार्थी ठरेल असे सुद्धा चर्चा सुरू आहे. त्यामुळे स्वाभाविकच विरोधकांच्या दृष्टीनं या योजनेवर टीका करणं किंवा ही योजना कशी एकीकडे दिखाऊ आहे आणि दुसरीकडे मात्र स्त्रियांची सुरक्षा कशी धोक्यात आहे हा मुद्दा करणं स्वाभाविक आहे. जेवढी मी त्या योजनेला गेम चेंजर म्हणतोय, अशा प्रकारचं राजकारण होणं त्यात काही गैर म्हणता येणार नाही, कारण हे नेहमीच घडत आलेलं आहे. कोणत्याही योजनेला त्याला अपवाद नाहीये. आता असं म्हणणं मात्र की या योजनेमुळेच कसं घडतंय हे थोडस जरा जास्त आहे. तुम्ही म्हणाल तसं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तसं म्हटलं पाहिजे होतं का, हा एक वादाचा विषय नक्की ठरू शकतो. त्याचं कारण आहे की एक तर बदलापूर कुठे आहे हो? बदलापूर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गृह जिल्ह्यात आहे, ठाणे जिल्ह्यात. तिथं जी काही घटना घडली त्यानंतर अपेक्षित काय होतं, खरं सांगतो अनेकांना धक्कादायक वाटलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हा तो राजकीय नेता आहे, कुठेही काही घडलं तर झटकन पोचतात ते, तात्काळ पोचतात. आपत्ती तिथे मुख्यमंत्री शिंदे असे ठरलेलं समीकरण आहे. मात्र या घटनेच्या बाबतीत का कुणास ठाऊक थोडस अपवाद झाल्यासारखं वाटलं. इथं स्पष्ट दिसतंय, शाळा प्रशासन चुकलं, पोलीस घोडचुका केल्या, पुन्हा हाताळण्यात खूप काही चुका दिसतात आहे. म्हणजे शाळेच्या आवारात जेव्हा बदलापूरकर जमले ना, तेव्हा त्यांना तिथून शांत करून पाठवण्याच्या ऐवजी ब्लॅक टी शर्ट मधल्या काही अतिआक्रमक, अगदी ज्यांचा उल्लेख स्थानिक नागरिक गुंड म्हणून करतात, त्यांनी जाऊन त्यांच्या हातातले ते निषेधाचे बॅनर हिसकावून घेतले, टरकावले. असं नसतं करायचं. आंदोलक जेव्हा संतापलेले असतात, मोठा जमाव असतो, तेव्हा त्यांना समजायचं असतं, हो आम्ही तुमच्या सोबत आहोत. या दोन पीडितांना, या दोन चिमुरड्यांना, त्या माझ्या लेकीसारख्या त्यांना न्याय मिळतो. तसं नाही घडलं तिकडे. मुख्यमंत्री शिंदे यांनी विरोधकांना उलट या प्रकारच्या टीकेतून फायदा करून दिला की काय, अशी सुद्धा एक शक्यता व्यक्त होते. आणि मला असं वाटतं काही वेळा वेगळ्या पद्धतीनं लोकांना चुचकारत, लोकांना समजावत अशा समस्यांमधून मार्ग काढायचा असतो. आज झालेली वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची बदली किंवा शाळेवर प्रशासक नेमणं यातून जनतेचा संताप, लोकांचा संताप, विरोधकांची टीका ही योग्यच होती असं जर आता म्हटलं गेलं तर कसं ठरेल बरं?
सर, आता आपण सत्ताधाऱ्यांबद्दल बोललो, विरोधकांनीही महाराष्ट्र बंदची हाक दिली, तेही या घटनेचं राजकारण करू पाहतायत, पॉलिटिकल मायलेज घेऊ पाहतायत, काय वाटतं?
यात काही शंका नाहीये. निवडणुका तोंडावर, सत्तेत असतानाची भाषा आणि सत्तेबाहेर असतानाची भाषा यात फरक येतोच येतो. पुन्हा हे वास्तववादी आपण बोललं पाहिजे की विरोधक करतात म्हणून ते अन्यायाविरोधातच लढतात आहे का? तसं नाहीये. त्यांचंही आपलं एक राजकारण आहे, त्यांनाही विरोधातून सत्तेकडे जायचं आहे. शेवटी निवडणुका म्हणजे सत्तेसाठीचा संघर्षच आहे. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारच्या घटना, पुन्हा एक लक्षात घ्या, मगाशी मी म्हणालो तसं की खंत, खेद, संताप, लाज काही म्हटलं तरी बदलापूरची घटना ही एक अपवादात्मक नाही आहो. 15 ऑगस्ट पासून ही घटना घडल्यापासून आजवर महाराष्ट्रात कमीत कमी 10 ते 15 घटना अशा घडल्यात. लाज वाटावी असंच आहे आपल्यासाठी. म्हणजे महाराष्ट्र भयराष्ट्र झालंय असं चित्र समोर जे विरोधक उभे करतात आहे, अशी जरी त्यांच्यावर टीका झाली तरी सुद्धा ते उभं करण्याची संधी कशामुळे मिळते अशा घटनांमुळे. त्यातली पुण्यासारखी की काही मित्रमैत्रिणींनी आपापसातच एका मैत्रिणीला फसवणं वगैरे तशा पद्धतीचे प्रकार सोडले तर जिथं जिथं आरोपी बाहेरचा आहे कोणी, त्या नराधमांना एवढी हिंमत कशी होते? ती हिंमत मिळवून देतो कायद्याच्या अंमलबजावणीतील त्रुटी. आता विरोधक काय करतात? महाराष्ट्र बंद. आज उद्धव ठाकरे म्हणाले की हा बंद हा शिवसेनेचा महाविकास आघाडीचा नाहीये, हा नागरिकांचा बंद आहे. ही एक प्रकारची शाब्दिक कसरत आहे, तसंच लोकांना आपल्या बरोबर घेण्यासाठीच भावनात्मक आवाहन आहे. त्यामध्ये कायदा हेही कारण आहे, कारण उच्च न्यायालयानं याबाबतीत घेतलेली कडक भूमिका की बंद दरम्यान जर काही झालं, नुकसान भरपाई देण्याची जबाबदारी बंदच्या आयोजकांना असते. त्यांच्या बोलण्यातलं एक वाक्य त्याच्याशी जर प्रामाणिक राहून सर्वच राजकीय पक्षांनी, उद्धव ठाकरे विरोधात आहेत त्या विरोधकांनी आणि राज्यातील सत्ताधाऱ्यांनी सुद्धा ते वाक्य महत्वाचं वाटलं मला की उद्याचा बंद ही विकृती विरोधातील संस्कृतीची लढाई आहे. हे खूप महत्वाचं वाक्य एका राजकीय नेत्यानं, उद्धव ठाकरेंसारख्या विरोधातील नेत्यांनी वापरलं असलं तरी सुद्धा, कारण हाच फरक आहे. हा, म्हणजे निसर्ग वगैरे, भिन्नलिंगी आकर्षण वगैरे सर्व ठीक आहे हो, परंतु संस्कार जे संस्कृतीतून येतात, जे स्वभाव घडवतात, कुणाकडे तरी सहज नजर जाणं वेगळं असतं, तेही वय अशा चिमुरड्या मुली, न कळत्या वयाच्या मुली, ज्यांना जीवनच काय माहित नाहीये. या बदलापूरच्या दोन लेकी जे सांगत होते ना, लहान चिमुरड्या घरी घरी त्यांनी काय सांगितलं, त्यांनी काय सांगितलं का की त्या काकांना आमच्याशी काहीतरी बलात्कार केला? अहो त्यांना तेवढी समजच नाही. त्यांनी सांगितलं खाली मुंग्या चावल्यासारखं वाटतंय मम्मी, एवढ्या अजाब होत्या. अशा चिमुरड्या लेकींपासून 2-3 वर्षाच्या, अगदी 2-3 महिन्यांच्या बाबतीत होत आहे. अगदी जख्ख म्हाताऱ्या आजी पणजी म्हणताल अशा वयोगटातल्या स्त्रियांच्या बाबतीत जेव्हा हे नराधम हैवान करतात तेव्हा ती विकृतीच असते. कुणाच्याही मनाविरुद्ध साधा स्पर्शही करणं, साधा, हा सुद्धा गुन्हा आहे. अगदी एखाद्या वारांगणेवर सुद्धा तिच्या इच्छेविरुद्ध तशा पद्धतीचं काही रिलेशन ठेवण्याचा प्रयत्न करणं हा सुद्धा बलात्कारच आहे. आणि आपली संस्कृती काय, जगातली कोणतीही संस्कृती अशा प्रकारच्या विकृतीला थारा देऊ शकत नाही. त्यामुळे सर्वच राजकीय नेत्यांनी जरी मनापासून मनाशी गाठ मारली आणि आपल्या आपल्या अनुयायांच्या मनावर बिंबवलं ना की संस्कृतीचा विकृती विरोधातील मुद्दा आहे उद्याचा, किंवा हा संघर्ष हा कायम जर राहिला ना तर आपल्याला भयराष्ट्र काय, अशा नराधमांना आपल्या समाजात स्थान नाहीये हे वेगळं सांगावं लागणार नाही. कारण ती माणसं नसतात, ते जनावर नसतात, पण जनावर काही बलात्कार करत नसतात. मला वाटतं एवढं जरी झालं ना तरी राजकारण मग ते सत्ताधाऱ्यांचं असेल किंवा विरोधकांचं, ते थांबवा असं सांगण्याची वेळ तुमच्या माझ्यावर येणार नाही.
सर, शेवटचा प्रश्न, महिलांच्या सुरक्षेचे प्रश्न पुन्हा ऐरणीवर आले आहेत, पोलिसांच्या दिरंगाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत, हे महत्वाचे प्रश्न आपण सुरुवातीला बोललो असताना हे खूप राजकारण, खूप राजकारण असं होतंय का महाराष्ट्रात? महत्वाचे प्रश्न मागे पडतायत असं होतंय का महाराष्ट्रात?
पण आताचा मुद्दा त्याला अपवाद असं मला वाटतं, कारण कोलकात्यातील घटना असो, काय घडलं कोलकात्यात सुद्धा, त्या प्रशिक्षणार्थी डॉक्टर तरुणीवर अमानुष बलात्कार झाला. तो सामूहिक असू द्या किंवा एकानं केलेला असू द्या, नराधम नराधम आहे. त्या मुलीला भोगावं लागलं, तिला प्राण गमवावा लागला. तिकडच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींना आपण वाघीण म्हणतो, बंगालची वाघीण. अहो मांजरीसारखं नाव पण नाही केलं हो त्यांनी काही दिवस. नंतर जेव्हा त्यांना कळलं की हातावर जात आहे, भाजपा राजकारण करते, तिथं सुद्धा असंच आहे. म्हणजे सर्वात घाणेरडं काय आहे की तुमचे बलात्कारी आमचे बलात्कारी असं हे झालंय, तुमचे पीडित आमचे पीडित, राजकारण होत राहतं. कुठेतरी अशा मुद्द्यांवर राजकारण जरी होत असेल ना तरी झालं पाहिजे असं मला वाटतं. मात्र त्याच जोडीला तुम्ही म्हणाल तसं महाराष्ट्रातील इतर प्रश्न, स्वाभाविकच आपली अर्थव्यवस्था ही किती आपण म्हटलं तरी सुद्धा शेती ह्या मुख्य रोजगाराचा मोठा स्रोत आहे. त्या शेतीकडे होणारा दुर्लक्ष बेरोजगारीचा प्रश्न आहे. आज रोजची सकाळी उठतो ना, Economic Times, Financial Express, moneycontrol.com या प्रकारच्या फायनान्शियल वेबसाईटना जेव्हा भेट देतो ना, तेव्हा जेव्हा बातम्या दिसतात ले ऑफच्या, आणि एक बातमी तुम्ही पाहिली की लाज वाटावी अशी बातमी की एका मल्टीनॅशनल IT कंपनीनं 2 की 2.5 लाखाचं पॅकेज, त्यांना सप्लाय वाढला, डिमांड तेवढी नाही, त्याचं एक प्रकारचं अप्रत्यक्ष शोषण हेच या माध्यमातून सुरू झाल्याचं दिसतं. हजारोंच्या संख्येनं रिटेल चेन मधून, मोठमोठ्या ब्रँडच्या रिटेल चेन मधून कर्मचारी कामगार कपात केली जाते आहे. बेरोजगारीचा प्रश्न आपल्याला पुण्यात तुम्ही पाहिलं, तुम्ही पुण्यात आहात, MPSC विद्यार्थ्यांचं जे सुरू आहे, राजकारण सुरू आहे, यांनी जर परीक्षा वेळीच लांबवण्याचा निर्णय घेतला असता तर त्यांच्या भाषेत सांगायचं सत्ताधाऱ्यांच्या तर विरोधकांना संधी मिळाली नसती रात्र रात्र त्या विद्यार्थ्यांना तिथं बसवण्याची. तरुणाई तिकडे वाया जाते ना त्या संघर्षात, त्यांचा वेळ, त्यांची ऊर्जा वाया जाते. आणखी प्रश्न आहेत महाराष्ट्रातले. आपण कितीही बोललो की पायाभूत सुविधांचा विकास झाला असला तरी तो हायवेच्या पलीकडेही नेला पाहिजे, त्याच्यावर काम केलं पाहिजे. इंटरनेटचा काळ आहे, आपण बोलतोय, मात्र पुन्हा भेदभाव आहे त्यात. कुणीतरी खरोखरच PIL करावी असं आहे. तुम्ही पुण्यात आहात, मी मुंबईत आहे, तुम्हाला मला 5G खरोखर मिळतो काही विभागांमध्ये, काही झोनमध्ये तरी 4G तर 100% मिळतो, परंतु ग्रामीण भागात तुमच्या माझ्या एवढंच बिल पे करणाऱ्या आपल्या तरुण मित्रमैत्रिणींना, इतर ज्येष्ठांना किंवा लहान मुलांना त्याच पैशात तो स्पीड नाही मिळत ना. म्हणजे कुठंतरी सध्याच्या काळातलं विकासाचं मोठं माध्यम, मोठं एक सोर्स, रिसोर्स, त्या रिसोर्सच्या बाबतीत आपण भौगोलिक पातळीवर भेदभाव करतोच आहोत ना. अनेक विषय आहेत हे जे राजकारणात कधीच मुद्दे बनत नाहीत. महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आला, त्यानं जनप्रक्षोभ उसळला किंवा सत्ताधारी आरोप करतात त्या उसळला गेला. मात्र मुख्य प्रश्नांकडे दुर्लक्ष करून तुम्ही पहा ना किती दुःख होतो की इलेक्ट्रिक कारचा प्रोजेक्ट मुंबईत मुख्यालय असणारी, नाशकात मदर प्लांट असणारी महिंद्रा अँड महिंद्रा महाराष्ट्राचा विचार नाही करत हो. इतर अनेक मोठे प्लांट जेव्हा प्रोजेक्ट जाहीर होतात, कुणालाही का असं वाटत नाही हो, वेदांतापासून मोठी रांग लागली आहे की महाराष्ट्राचा विचार करावा. मग विरोधक सत्ताधारी एकत्र येऊन एक जॉईंट रिप्रेझेंटेशन करा ना उद्योगपतींसमोर, तसंच एखादा रोड शो होऊ दे महाराष्ट्रासाठी, तसं घडताना दिसत नाही.
आणि महाराष्ट्राचा तथाकथित विकास तसंच कायम राहील का? की फायनान्शियल हब राजधानी, आर्थिक राजधानी मुंबई फक्त नावापुरती आणि गुजरातमध्ये गिफ्ट सिटी ही खरी आर्थिक राजधानी होणार आहे का तिकडच्या सोयी सवलतींमुळे? आपल्या पुण्यात एवढं चांगलं सर्व असताना हैदराबाद आणि बंगळुरू स्पर्धा दिसते हो सायबर कॅपिटलची. आपल्याकडे त्यासाठी प्रयत्न तरी दिसतात का? आणि आपल्या हिंजवडीला असणाऱ्या IT हबला पडलेला ट्रॅफिक जामचा आणि समस्यांचा विळखा सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न कोणी करताना दिसतं का? का हे राजकीय अजेंडावर विषय येत नाही तो? तिथं मेख आहे की आम्ही आजही भूतकाळात रमलो आहोत. आम्ही अजूनही 390 मध्ये आहोत की महाराष्ट्र नंबर 1 राज्य आहे. ते नंबर 1 खरोखरच आज कदाचित आकड्यांच्या बाबतीत असेल, कारण कंपन्यांचे कॉर्पोरेट हेडक्वार्टर मुंबईत आहे. ते कॉर्पोरेट हेडक्वार्टर जर मुंबईतून गेलं उद्या गिफ्ट सिटीला, तर आपल्या राज्याचा GDP खरोखर तसा राहील का हो? विचार केला पाहिजे प्रत्येक राजकीय नेत्यांना, ते विरोधातील असतील किंवा सत्तेतील. कसं घडताना दिसत नाही. तुम्ही म्हणता जी खंत, एक तरुणाईची खंत तुमच्या बोलण्यातून दिसते. इतर मुद्दे नेहमी मागे टाकले जातात आणि भावनिक मुद्द्यांवरच राजकारण चालतं. जाता आता मला वाटतं तुम्ही आम्ही बाकी सर्वसामान्य माणसांनी पण हाच विचार केला पाहिजे की भावनिक मुद्द्यांवर आपण जेवढे उफाळतो ना, तेवढं त्या खिशातील पैशाच्या आणि आपल्या रोजी रोटीच्या मुद्द्यावर आपण कधीच एकवटत नसतो. हेच वास्तव आहे. कुठंतरी तुम्ही आम्ही सुद्धा या सर्वांसाठी जबाबदार आहोत. आपण जर मनाच्या ऐवजी मन आणि मेंदूची सांगड घालत आपलं बोट वोटिंग मशीनचं बटन दाबण्यासाठी पुढे नेलं ना, तर मला असं वाटतं खूप काही चित्र बदलू शकेल.
खरंय सर, बदलापुरात जे घडलं ते दुर्दैवी होतं. या घटनेचं राजकारण व्हायला नको असं सर्व पक्षांना आवाहन असेल. राजकारणात सगळेच पक्ष महिलांना केटर करायचं बघतात, आत्ता धडपडतात त्यासाठी. पण जेव्हा महिला सुरक्षेचा प्रश्न येतो किंवा ऍक्शन प्लॅन काय आहे या प्रश्नाचं उत्तर, महिला सुरक्षेच्या प्रश्नाचं ऍक्शन प्लॅन काय आहे असा प्रश्न जेव्हा महिला विचारतील तर तेव्हा या प्रश्नाचं उत्तर सर्वच राजकीय पक्षांना द्यावं लागेल. हे खरं आहे. इथेच थांबू, पुन्हा भेटू. खूप खूप धन्यवाद.